माझ्या बंधू आणि भगिनींनो, तुम्ही आम्ही आज बघत आहात या महाराष्ट्रामध्ये मागील दोन हजार एकोणीस पासून गोरसेनेच्या वतीने गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संजय भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये ठिकठिकाणी या महाराष्ट्रात आंदोलन होत आहेत, मोर्चे होत आहेत आणि जे की तीन पर्सेंट आरक्षण विधा हा जो विमुक्तामध्ये चौदा जाती येतात आणि चौदा जातीमध्ये तीन टक्के आरक्षण आहे. पण माझ्या बंधू आणि भगिनींनो, या विधामध्ये चौदा जाती येतात, जसं की गोर बंजारा समाज आहे, राजपूत भामटा आहे, रामोशी आहे, छप्परबंद मुस्लिम आहे, कैकाडी आहे, बेरड समाज आहे, असे मिळून मिसळून चौदा जाती याच्यामध्ये येतात. पण राजपूत म्हणून एक जात आहे. जो समाज या महाराष्ट्रामध्ये गर्भश्रीमंत आहे आणि तो समाज आरक्षणामध्ये येत नाहीये, पण इथलं सरकार त्या समाजाला पाठीशी घालण्याचं काम करत आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण गोरसेनेच्या वतीने दोन हजार एकोणीस मध्ये मुंबईमध्ये एसआयटी लागू व्हायला पाहिजे, दोन हजार सतराचा जी आर हा रद्द झाला पाहिजे, बोगस घुसखोरी कुठेतरी थांबायला पाहिजे, म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये मुंबईला मोर्चा काढण्यात आला होता. त्याच्यानंतर तुम्ही आम्ही बघितलं आहात औरंगाबादमध्ये राजपूत समाजाचा कार्यक्रम होता आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तिथे आले होते आणि तेथे त्या राजपूत समाजाची मागणी होती की राजपूत भामटा हा शब्द काढून टाका म्हणे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी गोरसेनेच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आणि बंधूंनो, त्याच्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री की आम्ही भामटा शब्द काढणार नाही. पण बंधूंनो, बहुजन जे सामाजिक न्याय मंत्री आहेत, जे बहुजन कल्याण मंत्री आहेत अतुलजी सावे मुंबईच्या पावसाळी अधिवेशनामध्ये बोलतात की आम्ही एसआयटी चौकशी लागू करणार. अरे एक दोन आमदार उठून बोलतात की एसआयटी चौकशी लागू करणार नाही आणि दुसऱ्याच दिवशी तोच अतुलजी सावे अरे पैशाच्या बळी पुढे एखाद्या मंत्र्या संत्र्याचा अरे जो मोठा समाज आहे त्यांच्याशी काहीतरी हात मिळवणी करून दुसऱ्या दिवशी तोच अतुलजी सावे बोलतो की माझ्या तोंडातून म्हणे चुकीने शब्द आलाय, आम्ही एसआयटी चौकशी लागू करणार नाही. अरे एवढी नालायक व्यवस्था या देशाची आहे. म्हणून बंधूंनो, अजून त्याच्यानंतर औरंगाबादमध्ये मोर्चा झाला, त्याच्यानंतर चंद्रपूर ज्योतीमध्ये मोर्चा काढण्यात आला आणि मागच्या महिन्यामध्ये आठ डिसेंबर पावसाळी अधिवेशन नागपूरमध्ये एक चाळीस ते पन्नास हजार हा गोर बंजारा समाज आणि विमुक्त जातीमधले तेरा तेरा समाज सर्व एक चाळीस ते पन्नास हजार समाज तिथे उपस्थित असताना या महाराष्ट्राचा एकही सरकार मंत्री संत्री एकही माणूस तुमचं आमचं निवेदन घेण्यासाठी आला नाही. अरे या महाराष्ट्रामध्ये जो मोठा समाज आहे इथलचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री रात एक वाजता जाऊन तिथे गुडघे टेकतात आणि या समाज हा जो कष्टकरी समाज आहे, अरे तुम्ही आज एक निवेदन सुद्धा घेऊ शकत नाही. म्हणून बंधूंनो, येणाऱ्या काळामध्ये या सरकारला, या जातीवादी सरकारला, अरे या सरकारला तुम्हाला मला धडे शिकावे लागतील. अरे तुम्ही आम्ही बघत आहात, अरे हा गोर बंजारा समाज दिवाळी जर झाले, अरे मुंबईमध्ये जा, पुण्यामध्ये जा, कोल्हापूर, सांगली, सातारा, कर्नाटकमध्ये जाऊन बघा, हा समाज ऊस तोडतोय. अरे या गोरगरीब समाजाचा कधी विचार करणार आहात की नाही? त्याच्यामुळे बंधूंनो, गोर सेनेच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये रास्ता रोको आंदोलन चालू आहे. म्हणून इतक्या पुरतं थांबणार नाही. गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संजय भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू राहणार आहे. जोपर्यंत एसआयटी चौकशी लागू होणार नाही, जोपर्यंत दोन हजार सतरा पैकी रद्द करणार नाही, तोपर्यंत आम्ही हा आंदोलन चालू ठेवणार. म्हणून ते जमलेल्या सर्व बंधूंना सांगायचं, अरे तुम्ही आम्ही बघत आहात, एवढे जेवढे फलक लावलेले ते महासत्तेत विरुद्ध आमदार आहेत. मग कोणत्याही समाजातले असो, जो आमच्यासाठी लढेल आम्ही त्याला डोक्यावर घेऊन नाचू आणि जो आमच्या विरोधामध्ये जाईल त्याच्या छातीवर बसायचे. आतापर्यंत याच लोकांनी, तुमच्या लोकांनी आमच्या गोरगरीब समाजाची गद्दारकी केली. म्हणून बंधूंनो, इथून पुढे बाकीच्या समाजासारखं तुम्हाला आमदार खासदारांना तांडा गावबंदी आम्ही करणार नाही. गावबंदी करू नका, तांडाबंदी करू नका. अरे आमदार खासदार तांड्यात येऊ द्या, पण तांड्याच्या बाहेर निघू देऊ नका यांना. जोपर्यंत तुम्ही, अरे ऊस तोडणारा हा समाज आहे, अरे या समाजाचा तुम्ही अंत बघू नका. अरे ऊस तोडणी बंद करू आणि हातात कोयते घेऊ आम्ही बी आता. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत हे चालू राहू द्यायचं बंधूंनो. अरे तुम्हाला मला एका मंत्र्यांनी, एखाद्या आमदार खासदारांनी एखाद्याला सिमेंट देतात, अरे एखादा सभामंडप देतात, म्हणजे तुमचे प्रश्न आहेत. अरे आतापर्यंत अडीच लाख घुसखोरी झाले. जे आमचे मुलं बाळे कोणी पोलीस बनले असते, कोणी तहसीलदार बनला असतं, कोणी तलाठी, ग्रामसेवक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नोकऱ्यांसाठी गेले असतं, पण आज हा समाज ऊसतोडणीसाठी जातोय. अरे या महाराष्ट्र सरकार नाही, या देशामध्ये सर्व जाती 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 पातीचं राजकारण चालू आहे. तुम्ही आम्ही बघत आहात, अरे ज्याच्यासाठी मोर्चे निघत आहात, ज्याच्यासाठी आंदोलन होत आहात, त्याच्यासाठी एकही तुमचे प्रश्न मार्गी लावत नाही. अरे आता माग हा नवीन जी आर काढला ड्रायव्हर ड्रायव्हर लोकांच्या संबंधामध्ये, म्हणे एखादा ऍक्सिडेंट झाला, एखादी माणूस मेला तर दहा वर्षाची जेल होणार आणि सात लाख रुपये दंड होणार.
याच्यासाठी कोणी आंदोलन केलं आतापर्यंत? याच्यासाठी कोणी मोर्चा काढलात का? कोणी मोर्चा काढले नाहीत. अरे इथे राशन फुकट वाटप करतात, राशन या लोकांना फुकट मिळावं. अच्छा, आतापर्यंत तुम्ही एखादी मोर्चा बघितला त्याच्यासाठी? एखादं आंदोलन तुम्ही बघितलं का? अरे बंधूंनो, ज्या गोष्टी तुम्हाला लागत नाही, अरे जेव्हा तुमच्या पोटाला भाकरी लागते तेव्हा तुम्हाला धर्माचं औषध पाजतात हे लोक, हे सरकार. त्याच्यामुळे दोन हजार चोवीस मध्ये या लोकांना धडा शिकावा लागतील, नाहीतर इथे या देशामध्ये हुकुमशाही चालू झाले आणि लोकशाही खतम होत आहे. अरे शेतकऱ्यांसाठी एकही प्रश्न बोलत नाही हे सरकार. आणि अरे हे लोक फक्त इधर से उधर जाने का, उधर से इधर आने का, हे खोक्याचं सरकार आहे, हे माजलेलं सरकार आहे. अरे हे मिंदे सरकार, हे नालायक सरकार आहे बंधूंनो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगायचंय, जोपर्यंत आमच्या मागण्या बी पूर्ण होणार नाही आम्ही आता शांत बसणार नाही. अरे जीवाचं रान करू. अरे हाच समाज या देशांना पालन पोषण करण्याचं काम हा या समाजाने केलंय.